नियमांचे पालन करत शिवजयंती उत्सव साजरा करावा, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांचे आवाहन. शिवजयंती उत्सव साजरा करण्यासाठी धुळे सरस्व जिल्ह्यात ठिकठिकाणी मोठी तयारी सुरू आहे. येत्या 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती उत्सव साजरा होणार आहे. हा उत्सव सुरळीत पार पडावा यासाठी धुळे जिल्हा पोलीस प्रशासनाने योग्य ती खबरदारी घ्यायचे ठरवले आहे. शिवजयंती उत्सव साजरा करताना कायदा सुव्यवस्था राखत साजरा करावा, नियमांचे पालन करत शिवजयंती उत्सव साजरा करावा. तसेच धुळे तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत सर्व नागरिकांनी परवानगी घेऊनच मिरवणूक करण्याचे आवाहन, तसेच बॅनर लावण्याची आवाहन धुळे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांनी माध्यमांशी बोलताना केले आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी धुळे तालुका पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील. सर्व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दिनांक 19 तारखेला मिरवणुका निघणार आहेत. त्याच अनुषंगाने धुळे तालुका पोलीस ठाणे हद्दीत देखील संपूर्ण गावांमध्ये मिरवणुका ह्या निघतील. त्या अनुषंगाने मला काही सूचना द्यायच्या आहेत आपल्याला. सर्व शिवमंडळ जे आहेत ते मिरवणुका काढतील तत्पूर्वी ते पोलीस स्टेशनला येऊन परवानगी घेतील. त्याचप्रमाणे आपल्या गावामध्ये मिरवणूक काढायची असेल परवानगी घ्यायची. त्यानंतर गावामध्ये बॅनर कुठले लावायचे असतील तर ते देखील अतिशय परवानगी घेऊनच लावायचं आहे. कुठलाही त्याच्यावर आक्षेपार्ह फोटो किंवा आक्षेपार्ह लिखाण केलेलं नसावं. तर सर्वांनी परवानगी घेऊन रीतसर मिरवणूक काढा आणि बॅनरची लावा तुम्ही. आणि कोणीही विनापरवानगी जर बॅनर लावलं किंवा चुकीच्या पद्धतीने मिरवणूक काढली तर त्याबद्दल अतिशय कठोर कारवाई करण्यात येईल त्याबद्दल.